सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेतील तब्बल बाराशे सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचा निर्णय आयुक्तांनी घेतलाय. या निर्णयामुळे कर्मचारी वर्गामध्ये नाराजीचं वातावरण पसरलं होतं. कर्मचारी आणि महापालिका प्रशासन यांच्यात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता होती. जनसुराज्य शक्ती पक्षाचे सुमित कदम यांनी या प्रकरणी लक्ष घालून बदल्यांना स्थगिती मिळावी यासाठी प्रयत्न केलेत व पाठपुरावा केला, त्याला यश आलं. आयुक्तांनी अखेर बदल्यांना स्थगिती देत असल्याचं जाहीर केलंय. समित कदम यांनी स्थगितीबाबतची भूमिका घेतली, त्यामुळे कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला. समित कदम यांचा सत्कार करण्यात आलाय. जगन्नाथ ठोकळे, बाळासाहेब गोंधळी, गॅब्रियल तिवडे, डॉक्टर महेश कुमार कांबळे, महेंद्र चंडाळे यांच्यासह विविध संघटना पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना स्थगिती मिळावी यासाठी पाठपुरावा चालवला होता. त्यांनी समित कदम यांची भेट घेऊन स्थगितीसाठी पुढाकार घेण्याची विनंती केली होती. काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नांदणी तालुका शिरोळ येथील एका धार्मिक समारंभासाठी आले होते. तेथे समित कदम यांनी मुख्यमंत्री यांची भेट घेतली. सफाई कर्मचाऱ्यांच्या बदलीमुळे निर्माण झालेल्या पेच प्रसंगाबाबत आणि तणाव संघर्ष याबाबतची परिस्थिती त्यांच्या कानावर घातली. कर्मचाऱ्यांमध्ये कमालीची नाराजी असल्याचे मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रकरणाची दखल घेत आयुक्तांना सफाई बदल्यांना स्थगिती देण्याबाबतचे आदेश दिलेत. आयुक्तांनी या निर्णयाची अंमलबजावणी केली. सफाई कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना अखेर न्याय मिळालाय. समित कदम यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय नेला. कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा यासाठी विषय रेटून नेला, त्याला यश मिळाले. सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना स्थगिती मिळाली. कदम यांच्या पाठपुराव्यामुळे हे सारे घडले म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आलाय. याशिवाय वाढीव घरपट्टीच्या नोटिसांबाबतही चर्चा करणार असल्याचं सांगितलंय. बदल्या स्थगिती मिळाल्यामुळे कर्मचारी पूर्ववत पूर्वी ज्या ठिकाणी कार्यरत होते त्या ठिकाणी काम पाहणार आहेत.
राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे सहा तारखेला कोल्हापूरला आले असताना त्यांच्या कानावरती आम्ही हा विषय घातला, डॉक्टर महादेवांना कुरणे यांनी आम्ही, आणि त्या बाबतीत तात्काळ त्यांनी हा निरोप दिला की ही स्थगिती त्या ठिकाणी करून त्यांच्यावरती मार्ग काढा अशा पद्धतीच्या मागणी केली आणि त्या त्याला आम्ही मागणी केल्यावरती त्यांनी त्या ठिकाणी एक सकारात्मक प्रतिसाद दिला. त्याचबरोबर सुधीरदादा गाडगीळ यांनी त्या बाबतीत आयुक्तांना पत्र दिलं. मी स्वतः महापालिकेमध्ये दहा तारखेला बैठक घेतली. बैठक घेतल्यानंतर हा निर्णय परवा त्या ठिकाणी निघाला. हा निर्णय झाल्यावरती आज ज्या त्या कर्मचाऱ्यांचा जो असंतोष होता, त्यांच्या सगळ्या ज्या तब्येतीच्या अडचणी होती ह्या सगळ्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं आणि त्यांच्या सोयी बघून त्यांच्या बदल्या करण्यात यावा, तोपर्यंत जिथं कर्मचारी पहिल्यांदा कामाला होतं त्याच ठिकाणी उद्यापासून त्यांना रुजू होण्याची त्या ठिकाणी आदेश आज प्राप्त झालेत. त्यामुळे आज कर्मचारी आणि आमच्या सर्वच बंधू भगिनींनी येऊन त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांचे आभार मानले. इतरही लोकप्रतिनिधी जाऊन त्या आभार मानतायत आणि त्यांचा हा मार्ग निघाला त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्वच त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांमध्ये आज आनंदाचं वातावरण आहे.
गेल्या महिन्यामध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातल्या महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या अन्यायकारक बदल्या करण्यात आलेल्या होत्या. सांगलीचे सफाई कर्मचारी महिला पुरुष यांना मिरजेमध्ये टाकलं होतं, मिरजेतल्यांना सांगलीमध्ये टाकलं होतं, कुपवाडच्यांना मिरजेत टाकलं होतं. अशा म्हणजे अन्यायकारक बदल्या झाल्या होत्या आणि त्यामधून कर्मचाऱ्यांच्यामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली होती, ताणतणाव निर्माण झाला होता. त्यामध्ये एखादा कर्मचारी आमचा मयतसुद्धा झाला. आमच्यातली महिला भगिनी कर्मचारी पॅरालिसिसचा झटका येऊन दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं. आणि ह्या सगळ्या परिस्थितीला वाचा फोडण्यासाठी मग सांगलीतले आमचे बाळासाहेब गोंधळे माजी नगरसेवक असतील, गॅब्रियल भाऊ तेवढे असतील, महेंद्र चंडाळे असतील, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे साहेब असतील आणि मी असेन आणि आमच्यासोबत काही इतर राजकीय पक्षाचे आणि संघटनांचे पदाधिकारी, आम्ही सर्वांनी एक बैठक घेऊन ठरवलं की सफाई कर्मचाऱ्यांच्या बाबतीत झालेल्या बदल्या ह्या अन्यायकारक आहेत आणि ह्याला आपल्याला कुठंतरी स्थगिती घ्यावं लागेल. आणि त्या दृष्टिकोनातून हा पहिला टप्पा आंदोलनाचा ठेवला होता, पण प्रशासनसुद्धा ताठर भूमिकेमध्ये होतं. मग शेवटी समितदादांच्याकडं आम्ही सर्वजणांनी मिळून एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आपण मागणी केली की दादा, ह्या कर्मचाऱ्यांना वाली कोण उरलेलं नाही आणि आपण यांचं पालकत्व स्वीकारून या कर्मचाऱ्यांना न्याय न्याय देण्यासाठी ह्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या स्थगित होणं तात्काळ गरजेचं आहे. त्याला अनुसरून समितदादांनी दहा तारखेला तात्काळ आयुक्तांची बैठक बोलवली. सर्व संघटनांच्या कर सभा आमच्या संघटनांच्या सर्व पदाधिकाऱ्यांसहित बैठक बोलावली आणि त्यामध्ये ठरलं की आपण या बदल्यांना स्थगिती देतोय असं समितदादांनी केलेल्या विनंतीला मान देऊन माननीय आयुक्तांनी तो निर्णय जाहीर केला दोन दिवसापूर्वी. पण निर्णयाची अंमलबजावणी आज झाली, म्हणून आज सर्व महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या बदल्या झाल्या होत्या त्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या मध्ये आज आनंदाचं वातावरण होतं की ज्या वार्डातून बदली झाली होती त्या वार्डामध्ये पुन्हा त्यांना हजर व्हायला आज आदेश झालेला आहे. पण प्रशासनानं अशी एक दुसरी भूमिका मांडलेली आहे की ज्या बदल्या सांगलीतल्या मिरजेला, मिरजेतल्या कुपवाडला, कुपवाडच्या मिरजेला सांगलीला असं केल्या होत्या त्या न करता आमच्या म्हणजे व्यवस्थित बांधणीनुसार की सांगलीतल्या वॉर्डमधल्या सांगलीतल्या वॉर्ड टू वॉर्ड बदल्या करण्यात येतील, मिरजेतल्या वॉर्ड टू वॉर्ड करण्यात येतील किंवा कुपवाडच्या करण्यात येतील, त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही. विशेष करून महिला सफाई कर्मचारी भगिनींच्यावर तर अजिबात अन्याय केला जाणार नाही. वयोमानानं जे पुरुष कर्मचारी आहेत त्यांच्यावरही अन्याय केला जाणार नाही. मग अशा पद्धतीनं आपण मागणी घेऊन आज ती मागणी आपली फलस्वरूपात आज मंजूर झाली आहे, आदेशाची अंमलबजावणी झाली. तसेच ह्या सर्व गोष्टीला अनुसरून आदरणीय समितदादा कदम यांनी आपलं फार मोठं योगदान जनस्वराज्य पक्षाच्या सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांच्या सोबत यामध्ये झोकून दिलेलं होतं आणि योगदान लावलेलं होतं. त्यामुळं आम्हा सर्व कर्मचाऱ्यांचं एक कर्तव्य बनतं, कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींचं एक कर्तव्य बनतं की जी व्यक्ती आपल्यासाठी जीवाचं रान करते झटते त्या व्यक्तीचा कुठेतरी मान सन्मान सत्कार व्हावा. ह्या दृष्टिकोनातनं आदरणीय समितदादा कदम जे आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहेत, त्यांचा सत्कार आज आपण सर्व कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज केलेला आहे. आणि त्यामध्ये आपण अजून दोन मागण्या सांगितल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या जी राहती घरं आहेत महापालिकेच्या मालकीची, त्यांनासुद्धा घरपट्टी आकारण्यात आलेली आहे, तीसुद्धा रद्द करण्याची मागणी आपण आज केलेली आहे. दुसरा विषय कर्मचाऱ्यांच्या विम्याचा विषय होता, तो विम्याचा विषयसुद्धा आता मार्गी लागण्याचा प्रश्न दादांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या ज्या बाराशे बहात्तर कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंदर्भातला जो विषय होता, बदली मानधन, तो विषयसुद्धा लवकरात लवकर संपवू असा आदरणीय समितदादांनी मुख्यमंत्री साहेबांशी भेट घेऊन आपण तो निर्णय घेऊ असं सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर मग नवीन भरती आपण मार्चमध्ये किंवा एप्रिलमध्ये घेऊ अशा पद्धतीची आज आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आमच्या सर्व महापालिका कर्मचारी महासंघाच्या वतीनं आदरणीय समितदादा कदम यांचा ऋणी राहीन आणि त्यांचे आभार मानतो असं मी सांगतो.